श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे त्र्याऐंशीव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज अश्विन शुद्ध सप्तमी, सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक सोळा बारा एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे एक्क्याण्णव. श्री दत्तात्रय सत्संग मंडळ अहिल्यानगर, परमपूज्य महाराजांच्या वाणीतील काही अमृतकणांचं पठण, दिनांक पाच दोन एकोणीसशे पंच्याण्णव. पुढील प्रश्न आहे, आरोग्य कसे राखावे? परमपूज्य महाराजांनी मार्गदर्शन केले की सध्याचे भाजीपाला व फळे यांना कीड लागू नये म्हणून ह्यावर कीटकनाशकाचे फवारे मारलेले असतात. फळे किंवा भाज्या आणल्यानंतर तसेच खाऊ नये, त्यामुळे रोग होण्याची भीती असते. ते दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुतल्याशिवाय खाऊ नये. दूध देखील वापरण्यापूर्वी दोन तीन वेळा खळाखळा तापवल्याशिवाय वापरू नये. दूध आटले तरी चालेल. हल्ली बायका दूध तापवले की ते कमी होईल अशा कल्पनेने दुधाला उकळी येईपर्यंत तापवत नाहीत. काही ठिकाणी पाणी टाकून दूध वाढवले जाते, हे योग्य नाही. काही जंतू असे आहेत की ते गरम पाण्यात उकळले तरी मरत नाहीत. कॅन्सरचे जंतू अशा प्रकारचे असतात. बी असलेले पदार्थ शक्यतो जेवणामध्ये टाळावेत. ह्याचे प्रमाण जेवणामध्ये कमी असावे. टोमॅटो, वांगी अशासारखे फळांच्या बीचे पूर्ण चूर्ण होत नाही, तसेच राहतात व गिळले जातात. ते शरीरामध्ये त्रास उत्पन्न करतात, मुतखडे होतात. जर ही फळे किंवा अशी भाजी खाण्यात आली तर भरपूर पाणी प्यावे. ते पाण्यावाटे बाहेर फेकले जातात. जे लोक दिवसभरात पाणी पिण्याची हयगय करतात ते विनाकारण आरोग्याला धोका निर्माण करतात. केळी, आंबा, चिकू, बोरे ह्यामध्ये बारीक बीचा धोका नाही. पाणी जास्त घेण्याचे कारण म्हणजे खाल्लेल्या पदार्थातून, फळातून जे क्षार निर्माण होतात ते शरीरातून बाहेर पडण्यासाठी भरपूर पाणी प्यावे. हे क्षार शरीरातून बाहेर पडणे आवश्यक आहे, नाहीतर त्रास होण्याची शक्यता असते. लघुशंकेला जाऊन आल्यानंतर एक फुलपात्र भरून पाणी अवश्य प्यावे, कारण तेवढे पाणी शरीरातून कमी झालेले असते. शरीरातून पाण्याचे प्रमाण कमी होणे धोक्याचे असते. हृदय मोठे होऊ नये याची काळजी घ्या. रोज एक हिरवी मिरची अवश्य खा, याने हृदयविकार होत नाही.
मसाल्याचे पदार्थ कमी खा. जे खातात त्यांना पित्त विकार जास्त होतात. पाव, बटर कमी खावे. पाव हे पचण्यास अतिशय त्रासदायक आहे. तिखट हिरवी मिरची खाल्ल्याने रक्त तापते, त्यामुळे शरीरामध्ये रक्तप्रवाह जोराने सुरू होतो, शिरा मोकळ्या होतात. पुढील प्रश्न आहे, भविष्य पाहावे का? परमपूज्य महाराजांनी मार्गदर्शन केले की मनुष्याने आपली कुंडली ज्योतिषाकडून अवश्य करवून घ्यावी, परंतु भविष्य पाहू नये. पुष्कळ वेळा लोक हळवे असतात, उठसूट कोणालाही कुंडली दाखवून भविष्य विचारतात, हे चूक आहे. भविष्याचा शोध तुम्ही घेऊ नये. दुसरे म्हणजे आपल्या बायका पोरांचे भविष्य कोणालाही विचारू नये. ते विनाकारण मनात शंका घालतात. घरामध्ये जर अलौकिक गुणांची व्यक्ती जन्माला आली असेल तर तेव्हाच तो पडताळा पाहावा. जीवनामध्ये श्रेष्ठ गुरूंचे स्थान असावे, त्यांनाच कुंडली दाखवावी. विनाकारण कोणालाही पत्रिका दाखवणे योग्य नाही. श्रेष्ठ गुरूंच्या पुढे मोकळ्या मनाने आपले प्रश्न व समस्या मांडाव्यात व त्यांचेच मार्गदर्शन घ्यावे, इतर कोणाचेही मार्गदर्शन घेऊ नये. पुढील प्रश्न आहे, पती व पत्नीने आचरण कसे ठेवावे? परमपूज्य सद्गुरू खुलासा करतात, प्राचीन काळी ऋषीमुनींची पात्रता फार मोठी होती. ते नेहमी तपश्चर्या करून तपोबल वाढवतात. ह्या जोरावर काही ऋषीमुनींना देवांचे दर्शन म्हणजे साक्षात्कार झाला. अशा पतीला स्त्रियांनी गुरु मानायला तेव्हापासून सुरुवात झाली. स्त्रियांनी नवऱ्याला जीवनात श्रेष्ठ मानावे. स्त्रियांची पात्रता देखील जास्त असते. अत्री ऋषी देवांना फक्त ओळखू शकले, परंतु अनसूयेचे पातिव्रत्य इतके श्रेष्ठ होते की तिला देवांचे दर्शन झाले व देवांची भेट झाली. तप करणारा पती व पतिव्रता स्त्री एकत्र आल्यानंतर जी शक्ती निर्माण होते ती विशेष असते. परंतु हल्ली पुरुषांनी नोकरी, व्यवसाय, कामधंदा करायला बाहेर पडावेच लागते, तर तप केव्हा करणार? हल्ली धकाधकीच्या परिस्थितीमुळे स्त्रियांनाही नोकरी करणे आवश्यक झाले आहे. घराबाहेर जावे लागते, अनेक पुरुषांशी बोलावे लागते. स्त्रियांनी पती प्रित्यर्थ स्वतःचे कर्तव्य करावे. पतीला कधीही उपाशी ठेवू नये. तो आजारी असताना त्याची सेवा करावी. तसेच पुरुषांनी देखील स्त्रियांना समजून घ्यावे. कधीही टाकून बोलू नये, समजावून सांगावे. काही ठिकाणी पुरुष तरुणपणी नोकरीत असताना विवेक ठेवत नाहीत. महिन्याकाठी मिळणारा पैसा खर्च करण्याकडे कल असतो.
त्याची अशी अपेक्षा असते की शेवटपर्यंत ते त्याच जोमाने व उत्साहाने काम करू शकतील, म्हणून बचत करीत नाहीत. जमीन, घर किंवा शेती घेत नाहीत. वृद्धावस्था कोणालाही चुकत नाही. जेव्हा नोकरी व्यवसायातून ते निवृत्त होतात तेव्हा त्यांचे शरीर फार थकलेले असते. मुलं मोठी झालेली असतात. प्रथम मुलींचे लग्न लावून त्यांना योग्य ठिकाणी पाठवल्याशिवाय आई वडिलांना निवांत झोप येत नाही. ह्यानंतर मुलांच्या शिक्षणासाठी खर्च करावा लागतो. त्यांच्या लग्नातही बराच खर्च येतो. एवढे सर्व करेपर्यंत वडिलांना निवृत्तीच्या वेळेस जे पैसे मिळाले असतील त्यातील बराच मोठा भाग संपलेला असतो. आई वडिलांना निवृत्तीच्या काळात संसारासाठी फारच अत्यल्प बचत शिल्लक राहते. सध्या दिवसेंदिवस महागाई वाढत आहे, म्हणून त्यांचे फार हाल होतात. ह्या ठिकाणी स्त्रियांवर फार मोठी जबाबदारी असते. सुरुवातीपासून जर बचतीची सवय ठेवली तर नवरा निवृत्त होईपर्यंत बरीच मोठी रक्कम हातात शिल्लक राहील व वरीलप्रमाणे खर्च केल्यानंतरही उर्वरित आयुष्य आनंदात जाऊ शकेल. स्त्री ही धार्मिक विचाराची असावी. तिने जरी उच्च शिक्षण घेतले असले तरी कधीही देव, धर्म व गुरुवर टीका करू नये. ह्याचे परिणाम ताबडतोब जरी दिसत नसले तरी प्रत्येक अपराधाची नोंद होते व पुढील काळात शिक्षा मिळाल्याशिवाय राहत नाही. जर स्त्री नास्तिक असेल तर पुढची पिढी वाईट व संस्कार नसलेली निघते. ते घर नाश पावते. घरात पवित्र व चांगले वातावरण राहत नाही. घरात शांतता व समाधान राहत नाही. नेहमी अस्वस्थपणा राहतो. अशावेळी पुरुषांनी दखल घेऊन स्वतःचा अधिकार वापरून घरात धार्मिक वातावरणाची पद्धत निर्माण करावी. एकदा पद्धत घालून दिल्यानंतर पत्नी व मुली मुले तसे वागायला लागतात. जर स्त्री धार्मिक व पुरुष नास्तिक असेल तर स्त्रीच्या नादाने पुरुष आपोआप आस्तिक झाल्याची अनेक उदाहरणे आहेत. स्त्री ही गृहस्थाश्रमाचा पाया आहे. काही ठिकाणी स्त्रिया शिक्षण घेतात, स्वतः लग्ना अगोदर व नंतरही नोकरी करतात, पैसेही मिळवतात. या स्त्रियांची समजूत अशी असते की शिक्षणाने त्यांना सर्व समजते, परंतु हे तसे नसते. शिक्षणाने समाजात व व्यवहारात कसे वागावे हे समजते, परंतु आध्यात्मिक ज्ञान मिळत नाही. जीवनाचा उद्धार कसा करावा व जीवन सार्थकी कसे लावावे हे कळत नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे अमृतकण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या अमृतकणातील पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.